नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीच्या महिन्यात आवर्जून केले जाणारे ते म्हणजे डिंकाचे लाडू. थंडीमध्ये डिंकाचे लाडू खाणे खूप फायदेशीर आहेत, आपल्या शरीराला ऊर्जा देण्याचं काम करतात. पण हेच डिंकाचे लाडू बनवायला काही जणांना अवघड वाटतात, म्हणूनच मी खूप साधी सोपी अशी डिंकाच्या लाडूची रेसिपी घेऊन आली आहे. रेसिपी संपूर्ण पहा, आवडली तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी तुम्हाला इथे साहित्य सांगते. इथे मी तीन चमचे सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत, पंचवीस ते तीस काजू घेतलेले आहेत, पंचवीस ते तीस बदाम घेतलेले आहेत, तीन चमचे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, तीन चमचे तीळ घेतलेले आहेत, एक वाटी गहू पीठ घेतलेला आहे, अर्धी वाटी डिंका घेतलेला आहे, पंचवीस ते तीस पिस्ते घेतलेले आहेत, एक वाटी खारीक पावडर घेतलेली आहे, दोन मोठे चमचे खसखस घेतलेली आहे, दोन चमचे सुंठ आणि जायफळ पावडर घेतलेली आहे आणि सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य मी या काचेच्या वाटीने मोजून घेतलेलं आहे. तुम्ही कोणतीही एक वाटी सेट करा आणि त्याने सगळं साहित्य मोजून घ्या. आणि त्यासोबत घेतलेलं आहे दीड वाटी बारीक चिरलेला गूळ आणि साडेतीन वाटी खिसलेलं खोबरं. आता आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. सगळ्यात पहिले आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. इथे मी दोन मोठे चमचे खसखस घेतलेली आहे. खसखस आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरती भाजायची नाही, कमी गॅसवरती आपल्याला खसखस छान अशी भाजून घ्यायची आहे. इथे आपली खसखस छान अशी भाजली गेली आहे. एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथे मी साडेतीन वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंही आपल्याला छान असं लालसर रंगावरती भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरती खोबरं भाजायचं नाही, नाहीतर ते लगेचच करपलं जातं. त्यामुळे कमी गॅसवरती छान असं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे आता तुम्ही बघू शकता छान असं खोबरं भाजलं गेलेलं आहे, छान असा कलर आलेला आहे. आता आपण हे खोबरं काढून घेऊयात. एका वेगळ्या ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की याच्यामध्ये घालणार आहोत खारीक पावडर. इथे मी एक वाटी खारीक पावडर घेतलेली आहे. ही खारीक पावडर मी घरीच बनवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विकतचीसुद्धा वापरू शकता किंवा घरीसुद्धा बनवू शकता. खारीक पावडर ही आपल्याला छान अशी तुपावरती परतवून घ्यायची आहे. इथे आपली खारीक पावडर ही छान अशी तुपावरती परतली गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. खोबरं काढलं त्याच्यामध्ये काढायची नाही, वेगळ्या ताटामध्ये आपल्याला ही काढून घ्यायची आहे. आणि त्याच कढईमध्ये आता आपल्याला परत दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आता आपल्याला बदाम भाजून घ्यायचे आहेत. इथे मी वीस ते पंचवीस बदाम घेतलेले आहेत. बदाम भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, यासाठी आधी बदाम थोडेसे भाजून घ्यायचे आणि नंतर बाकीचे ड्रायफ्रूट्स आपण याच्यामध्ये घालणार आहोत.
बदाम इथे थोडेसे भाजले गेलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण काजू घालून घेऊयात. काजूसुद्धा इथे मी पंचवीस ते तीस घेतलेले आहेत. त्याचसोबत भोपळ्याच्या बिया वीस ते पंचवीस पिस्ते घेतलेले आहेत. त्यासोबत तीन चमचे सूर्यफूल बिया घेतलेल्या आहेत आणि तीन चमचे तीळ घेतलेले आहेत. आणि आता सगळं हे आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. दोन ते तीन मिनटं छान असं हे मीडियम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असे हे कुरकुरीत झाले पाहिजेत, करपू द्यायचे नाहीत. गॅसची फ्लेम मोठी न करता मीडियम गॅसवरती छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे छान असे भाजून घेतल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात आणि खायलाही खूप छान लागतात. त्यामुळे हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. इथे आपले हे भाजून झालेलं आहे आणि हेही आता आपण काढून घेऊयात. हे आपल्याला वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घातलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठसुद्धा आपल्याला छान असं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. पिठाचा छान असा सुगंध दरवळेपर्यंत आपल्याला हे पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, पीठ इथे आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे, कलर चेंज झालेला आहे. हे पीठ आता आपण काढून घेऊयात. ज्या भांड्यामध्ये आपण खारीक पावडर काढली ना त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला अजून तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी चार ते पाच चमचे तूप घालून घेतलेलं आहे. इथे आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. इथे मी अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे. डिंक तळताना एकदम सगळा न घालता थोडा थोडा डिंक घालून आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. आतमध्ये कुठेही तो कच्चा राहिला नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. थोडासा असा लालसर होईपर्यंत आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता हा छान असा तळला गेलेला आहे, याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. डिंक आपल्याला वेगळ्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. हा काढून घेऊयात आणि उरलेला सुद्धा आपण याच पद्धतीने इथे तळून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता अजिबात कुठेही आतमध्ये कडक राहिलेला नाही, एकदम चुरा होत आहे. अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे. जे पदार्थ तळायचे होते किंवा भाजायचे होते ते आपले भाजून झालेले आहेत. आता आपल्याला काही पदार्थ आहेत ना ते बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरला. त्यातले हे ड्रायफ्रूट्स आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये या काढून घ्यायचे आहेत आणि थोडेसे जाडसरच आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जास्त बारीक हवे असतील तर तुम्ही ते जास्त बारीकसुद्धा करू शकता. आता हे मिक्सरला फिरवून घेऊयात. आणि ज्या ताटामध्ये आपण खारीक पावडरने गहू पीठ काढलं आहे ना त्याच ताटामध्ये मी हे काढून घेत आहे. थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. आणि त्याचसोबत आपल्याला हा डिंकसुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा डिंक काढून घेत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हा डिंक वाटीने सुद्धा बारीक करू शकता, पण मिक्सरमध्ये केल्याने त्याच्यामध्ये जाड कण वगैरे राहत नाहीत. त्याचसोबत मी याच्यामध्ये खसखससुद्धा बारीक करण्यासाठी घालत आहे. हे मिक्सरला फिरवून घेत आहे आणि आता हे फिरवून घेतलेलं सगळं आपण याच्यामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही खसखस तशीसुद्धा घालू शकता, बारीक नाही केली तरीही चालेल.
मिक्सरला जे बारीक करून घ्यायचं होतं ते सगळं घेऊन झालेलं आहे. आता आपल्याला हा खोबऱ्याचा खीस बारीक करून घ्यायचा आहे. मी इथे हा हातानेच बारीक करून घेत आहे. अगदी सहज हा बारीक होऊन जातो. तुम्हाला जर अजून बारीक हवा असेल ना तर तुम्ही हा मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. इथे मी हातानेच करून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज हा हाताने बारीक होतो, कारण की आपण हा भाजून घेतलेला आहे ना, त्यामुळे इथे हा बारीक करून घेतलेला आहे. आणि आता हा खोबऱ्याचा खीससुद्धा आपण या ताटामध्ये काढून घेऊयात, ज्याच्यामध्ये आपण सगळे पदार्थ काढून घेतलेले आहेत त्याच्यामध्येच हे काढून घेत आहे. हे सगळं साहित्य आता आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा ड्रायफ्रूटचं जे प्रमाण आहे ते थोडंफार कमी जास्तीही करू शकता. इथे हे व्यवस्थित असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. छान हे मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण गूळ वितळवून घेऊयात. गुळाचा पाक वगैरे आपल्याला बनवायचा नाही. डिंक तळून जे तूप शिल्लक राहिलेलं आहे ना कढईमध्ये, त्याच्यामध्येच आपल्याला वाटीमध्ये शिल्लक राहिलेलं तूप घालून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला गूळ घालायचा आहे. इथे मी दीड वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला बारीक चिरूनच घ्यायचा आहे. गुळाचे मोठे मोठे खडे घेतले ना तर ते विरघळण्यासाठी जास्त वेळ लागतो, यासाठी गूळ बारीक असा चिरूनच घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे आता तुम्ही बघू शकता की गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि हलके हलके असे बबल्स यायला लागले. इथे आता आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, त्यामुळे आता आपण इथे गॅस बंद करायचा आहे आणि कढई खाली उतरवून घ्यायचा आहे. एवढाच आपल्याला हे करून घ्यायचं आहे, जास्त कडक करायचा नाही, नाहीतर तुम्हाला नंतर लाडू वळता येणार नाहीत. या मिश्रणामध्ये आपण हे घालून घेऊयात आणि लगेचच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. गरम गरम असतानाच व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान असं व्यवस्थित हे मिक्स होतं. गुळाचा जर कडक पाक तयार झाला ना तर लाडू कडक होतात आणि लाडू वळताना आपल्याला त्राससुद्धा होतो. त्यामुळे गुळाचा कडक पाक न करता फक्त आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. इथे आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण सुंठ आणि जायफळ पावडर घालणार आहोत. इथे मी दोन मोठे चमचे सुंठ आणि जायफळ पावडर घेतलेली आहे, तीही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छान अशी एकजीव झाली पाहिजे याच्यामध्ये. आणि हे परत एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे सुंठ पावडर आणि जायफळ पावडर ही व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडं थोडं मिश्रण घेऊन आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. फक्त चालू बंद करून असं एक ते दोन वेळा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जास्ती फिरवायचं नाही. हे सगळं आता व्यवस्थित असं मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे मी हे सगळं असं व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. छान असं हे मिक्स झालेलं आहे आणि इथे आपलं हे लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यात आपण लाडू बांधून घेऊयात. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे हे आता.
जास्ती जर हे बारीक झालं ना तर लाडू खाताना व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे मिक्सरला फिरवताना एका सेकंदासाठीच चालू करायचं आहे आणि एक ते दोन वेळा चालू बंद करत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता की अगदी सहज याचा लाडू वळला जात आहे. मस्त लाडू तयार झालेला आहे. अगदी एका हाताने मी हा लाडू वळत आहे. जर तुम्हाला हे मिश्रण जास्त कोरडं वाटत असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तूप घालू शकता आणि जास्त पातळ झालं असेल ना तर याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ भाजून घालू शकता. मस्त लाडू येतात, अजिबात फसत वगैरे नाही, छान लाडू तयार होतात. तुम्ही ते बघू शकता लाडू किती छान झालेला आहे. इथे मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. मस्त असे आपले डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. या थंडीमध्ये हे डिंकाचे लाडू नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तुम्ही ते बघू शकता किती छान लाडू तयार झालेले आहेत, एकदम मस्त गोल गरगरीत. एक मी तुम्हाला इथे फोडूनही दाखवत आहे. मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. या थंडीमध्ये हे लाडू नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी हे लाडू खाल्ले पाहिजेत. आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत हे लाडू. ज्या लोकांना गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी आहे ना त्यांनी तर हे आवर्जून खाल्ले पाहिजेत. त्यामुळे नक्की करून पहा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ही रेसिपी सगळ्यांसोबत नक्की शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.